नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. लहूसेना फाउंडेशन अकोला यांच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती टॉवर चौक येथे उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये ग्रामीण भागातील आलेल्या सर्व समाज बांधवांसाठी लहूसेना फाउंडेशनच्या वतीने अल्पहाराची सुद्धा व्यवस्था केली होती व तसेच अकोला शहरांमधील मुख्य रॅलीचे स्वागत लहूसेना फाउंडेशनच्या वतीने पुष्प उघडून करण्यात आले. टावर चौक येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला वंदन करण्यासाठी समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींची उपस्थिती लाभली व वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी यांनी सुद्धा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना वंदन करण्यासाठी टॉवर चौक येथे उपस्थित झाले व वंचित बहुजन महिला आघाडी सुद्धा उपस्थित होती. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लहूसेना फाउंडेशन यांच्या वतीने समाजातील महापुरुषांच्या विचारांवर चालणारे व समाजाच्या हिताचे कार्य करणारे अशा व्यक्तींचा लघुसेना फाउंडेशनच्या वतीने प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. मिशन अभ्यासिका संस्थापक अध्यक्ष शंकरभाई कंकाळ यांना हा मान मिळाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लहूसेना फाउंडेशन अकोला पदाधिकारी गजानन भाऊ दांडगे अध्यक्ष, सौ सुनंदाताई चांदणे महिला अध्यक्ष, सौ उमा अंबोरे सचिव, यशोदाबाई गायकवाड, पुष्पाताई अंबोरे, अशोक अंबोरे, भूपेंद्र अंबोरे, रामकृष्ण बोदडे, रमेश वानखडे, प्रशांत दवंडे, हर्षल लोखंडे, सुभाष इंगळे, सुनील अवचार, मोहन भाऊ तायडे, संतोष भाऊ वाघमारे. आपण पाहत आहात अकोला न्यूज.